सर्व मोठे झाडं ह्या परिसरातील तोडलेले आहेत किंवा तोडत आहेत. आणि हा सर्व भाग तुम्ही पाहू शकता, पूर्ण झाडांनी भरलेला होता. आता हे झाडं तोडलेले आहेत. आणि माणसाला विकास पाहिजे, पण विकास करताना आपण झाडं तोडत आहोत आणि त्यामुळे विनाशाकडे आपली वाटचाल होत आहे. विकास पाहिजे, पण विकास करत असताना विनाश होता कामा नये, याची काळजी देखील आपण घेतली पाहिजे.